मी धरते ना. बघा मित्रांनो, दरवर्षा बाळ आहे, गप्पा मारायला असते आपल्याला. हे बघा बाळ काय म्हणते. परी काय आव, दीदी आली काय? दीदी आली, दीदी आली, बयू दीदी आली गई. कोण गेलं ग वरून? कोण गेलं ग तिकडं? कोण गेलं ग? कोण कोण? आता माय, आता काहीतरी बोलावं तुम्हाला. आता म्हातारा कोण आहे काय? अग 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 आबा बाबा बाबा बाबा, काड्या बी गोळा करायला लागली ही.
काडी पुसून काडी.
सरपण काढलेत ना सगळ्या. मग सोड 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 सोड. कसे कलत आहे मोबाईलला बघावं म्हणून. काय बघायला लागली मोबाईला? परी, आय परी, कुठं आहे परी? आय परी, कशी मोबाईल बघायला बघ, टाका टाका, कशी मोबाईलला बघत या. आगाव परी, किती आगाव आहे बघा, मोबाईलला बघत परी. आय परी, चला आम्हाला आलं ट्रॅक्टर भरायला. परी, आय परी,
अरे पळी पळी.
बघ पोरगी कशी बघायला तिथे मोबाईलला.
मोबाईलची सवय आहे.
बोलायचं नाही मला परे, बोलायचं नाही. अगं माय, अगं माय, गेलं काही डोळ्यात काहीतरी. अगं bye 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 bye, गेलं काही डोळ्यात काहीतरी. कशी बघत ती मोबाईल कडे. मायने सवय लावली ना मोबाईल मध्ये बघायची, त्याच्यामुळे बघायला मोबाईलला तेवढं. डोळे वाचू वाचू,
डोळे वासू वासू बघायला लागली की परी.
आता मायो,
आता माया, आता माया, आता माया.
चला, हिला काय काम आहे? गप्प पडती या, पडल्या पडल्या आम्हाला बांधाच्यात मोळ्या. हो, मोळ्या बांधाच्या. आता एक राहिलंय छकडं भरायचं आमचं. बघा, हे छकडं राहिलंय आमचं भरायचं. एक छकडं राहिलं, सगळं रिकामाचं ऊस आहे. सगळं भाड्यावाल्याने तोडून टाकलेलं आहे. बघितलं का आमचा भासा कसा तोडतोय? माझ्या भावाचं पोरग आहे बारक, कसं लागलंय तोडायला. त्याला किती बी सांगितलं का नको रे पिल्या, नको तोडू, तरी ते ऐकत नाही. तिथून पात आणली त्यांनी तोडीत तिथून.
होय. होय. अगं माय, अगं माय, चेटी खाली निसतायली. उई, अगं बाया बाया बाया, किती छान बकरं आले. ही पाट आहे. पिल्लू आलाय, पिल्लू, पिल्लू. घुंगरे पिल्लू आलाय ते बघ. घुंगरे, घुंगरे पिल्लू आलंय. घुंगरे, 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 घुंगरे पिल्लू आलंय ते बघ, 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 पिल्लू आलंय ते बघ. पिल्लू आलंय, पिल्लू, पिल्लू आलंय ते बघ. पिल्लू, दुसरं पिल्लू आलंय नवं. अगं नवं पिल्लू आलंय ना घुंगरे, ते बघ पिल्लू आलंय ते, ते पिल्लू आलंय. घुंगरे, घुंगरे पिल्लू आलंय ते बघ. ते ते तिकडे पिल्लू आलंय. पळाला बाय, अडकलं ते. लय लय मोठा सगळा रिकामाच ऊस आहे ह्यो, सगळा रिकामा ऊस, रिकामा ऊस भरायचा आहे नुसता. अगं माय, अगं माय, अगं माय, अगं माय, किती पळाली घुंगरी. इधर बांधने का है क्या इधर बांधने का है, मुझे भी मालूम नहीं है. मैं मुकदम को नहीं पूछूंगी. मुकदम आके बताएंगे, इधर बांधो, उधर बांधो, मग फिर हम बांधेंगे.
दीदी, पूछे ना किधर से बांधना है?
क्या मालूम?
ये वाला कि ये वाला?
अरे हे बारकाला ऊस आहे, कवळेचे कवळे धरा येतो या.
छोटा करना है वो.
हाँ.
कौले आ जाएगा.
छोटा है वो, कंधे पे लेके जाने के लिए वो सही है, लेकिन ये थोड़ा काय.
अभी यहाँ रहने दो, है ना? आप ले लो, ये लो.
सगळा रिकामा ऊस आहे सगळा. एक सगळं राहिलंय भरायचं.
ये हमारा.
चला बाय, भाडं घेऊन आपण बी. तोडलंय सगळ्या माणसाने म्हणजे. अगं माय हो.
नहीं, वो नहीं, वो नहीं, वो कंधे में चला जाएगा, छोटा बच्चा।
क्या हुआ?
मूली बांधने जा रहे हैं, यही हुआ.
मूली बांधने जा रहे हैं तो यही हुआ.
जाएगी तो और क्या हुआ?
बारीक वाला नहीं चला जाएगा ना कंधे? ये वाला नहीं।
कढीपत्ता. हा, चांगला आहे कढीपत्ता. अच्छा, आता सगळे शेंड टाकले तोडू तोडू उसावर. उसावर सगळे शेंड टाकले तोडू तोडू. हो. किती मस्त आहे आंब्याचं झाड, पण त्याला काही तवरच आला नाही, तवरच नाही आला आंब्याला. किती असं फिरून आले ती फिरून. कुठे लय तोडायला लागले तर सगळं वाडच वाड वाडच वाड. कसे लागले तोडायला, शेकडं भरायचंय म्हणून आम्हाला बांधायचंय सगळं. एवढा ऊस बांधायचा आम्हाला एका छकड्याचा.
तर तोडतंय माझं पोरग घुंगरू, माझं घुंगरू. कुठे गेल्या की बाया? गेल्या कुठे की बाया? अगं माझ्या म्हशीचे शिंग कसे आहेत? चला आता आम्ही बांधून. इथून गेलाय सोन्या तोडीत, इथून गेलाय सोन्या तोडीत. बाई, खड टाकलं नाही पर्यंत त्यांनी. हे काय, इथून गेलाय तोडीत सोनबा. सोनपरी, माझी सोनपरी इथून तोडीत गेली सोनपरी. बाबा, अरुण भाईनी तर काय कडेपासून धरलं होतं का काय?